नमस्कार साथियों, बहुजनांनो, आज अवस्था अशी आहे की ओबीसी समाजामध्ये ज्या हिरिरीने काम करणारे काही कार्यकर्ते आहेत. साथियो, मी आजच्या या माझ्या ओबीसी युवकांनो, आज आपली अवस्था बिकट परिस्थितीत आहे आणि आपण न शिकताच स्वप्न मोठे बघतो आहोत आणि कोणताही नॉलेज नसताना आपण म्हणतो आहोत की आम्हाला नोकऱ्या मिळत नाही, आम्हाला काम मिळत नाही. साथियो, आम्ही यवतमाळमध्ये ओबीसी विद्यार्थ्यांसाठी कॅडर कॅम्प आयोजित केलेला होता आणि करत आहोत. त्या संदर्भात आम्ही आमच्या क्षेत्रातील कित्येक विद्यार्थ्यांना कॉल करून, त्यांना प्रेरणा देऊन, त्यांना प्रोत्साहन करून आम्ही त्या ठिकाणी जाण्यासाठी प्रवृत्त करतो आहोत. तेव्हा आमचे विद्यार्थी, आमचे युवा हे त्या कार्यक्रमात जाण्यासाठी टाळाटाळ करतात, बहाणे करतात आणि दूर आहे हे शब्द काढतात. साथियो, या देशामध्ये आपल्याला काही करायचं असेल तर भरपूर लांबसुद्धा जावं लागतं आणि बहाणे करून माणूस मोठा होत नाही. बहाणे करून तुम्ही मोठ्या पदावर जाऊ शकत नाही. म्हणून साथियो, माझ्या ओबीसी युवकांनो, सावध व्हा आणि आपण कोणी सांगितलेल्या व्यक्तीच्या <clears throat> विचारावर अंमल करा, रिसर्च करा, चिकित्सक त्याच्यावर नियोजन करून आपलं आयुष्य चांगलं बनवण्यासाठी काम करा. मित्रो, आम्ही एक परीक्षण घेत आहोत. त्यामध्ये आपल्या विद्यार्थ्यांना, ओबीसींना एक पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, भारतातील इतिहास, भारतातील ज्या घटना घडत आहेत त्या संदर्भात जागृती करण्याचं काम त्या विद्यापीठामार्फत होत आहे. आणि हे विद्यापीठ आपल्या विद्यार्थ्यांची मानसिकता, आपल्या विद्यार्थ्यांना योग्य ज्ञान देण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. असे आमचे महामानव, आमचे जे पुढे झालेले लोक आहेत ते करत आहेत. साथियो, माझे युवा मित्रांनो, आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये भानगडीत पडत आहोत. आजची स्थिती अशी गंभीर झालेली आहे की आज ज्या गेम्समुळं, मोबाईलच्या गेम्समुळं ज्या गावात नेटवर्क राहत नाही त्या गावचे युवा गावाच्या बाहेर जंगलात जाऊन रात्र आणि 12-12, 1-1 वाजेपर्यंत ते गेम खेळतात, पण पुस्तक वाचत नाही. ही अवस्था या देशामध्ये आहे आणि यात जास्त प्रमाण कोणाचं असेल तर या समाजातील SC, ST, OBCच्या अशिक्षित, कमी शिकलेल्या लोकांचं जास्त प्रमाण आहे आणि यामुळं आमच्या युवा पिढीचं मोठं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. साथियो, आपण काहीतरी व्यवस्थित केलं पाहिजे. आपण आपलं स्वतःचं अस्तित्व जगवून आपण समाजासाठी काय केलं पाहिजे, ही एक भावना आपली असली पाहिजे. आज युवा मित्रांनो, आपण चुकीच्या मार्गात जाऊन आपल्या आयुष्यामध्ये दुःखाचं डोंगर तयार करण्यापेक्षा छोटंसं का होईना, छोटंसं का होईना, छोटंसं रोपटं स्वतःचं लावा, स्वतः काहीतरी करण्याची ताकद ठेवा. मोबाईलच्या बोटानं तुमचं गेम खेळण्याची ही तुमची लायकी नाही. तुम्हाला एक मैदानी खेळामध्ये समाविष्ट होण्याची गरज आहे. तुम्हाला या देशाच्या नेतृत्वात काय करून दाखवण्याची गरज आहे. आज आपण काय करतो आहोत मित्र हो, तुम्हाला थोडंसं समजावं लागेल आणि तुम्ही या भानगडीतून बाहेर निघण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आम्हाला दुःख वाटतंय, आम्ही जेव्हा या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना फोन लावून प्रत्यक्षात त्यांना सगळं व्यवस्थित करून पाठवण्यासाठी आम्ही वारंवार फोन लावतो, तेव्हा आमच्या बोलण्यावर पोरं कन्फ्यूज आहेत. पाहून देखून मग सांगून मग करू. मित्र हो, आपण युवा आहोत, आपण आताच जर जिम्मेदारी घेतली नाही तर येणारा काळ भरपूर मोठा बिकट आहे. त्यासाठी स्वतःचं आयुष्य चांगलं करण्यासाठी तुम्हाला शिकावं लागेल, तुम्हाला त्याच्यावर रिसर्च करावं लागेल, तुम्हाला वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करावं लागेल, तेव्हाच तुमच्या आयुष्याचं सोनं होणार आहे. म्हणून आपण चुकीच्या गोष्टी वगळून ओबीसी बांधवांनो, या देशामध्ये आपल्यासाठी लाखो करोडो नोकऱ्याची संधी आहे, पण या देशाची व्यवस्था ही आम्हाला द्यायला तयार नाही आणि आमच्या समाजातले दलाल, चमचे, भडवे यांच्या चुकीमुळे आज समाज दिशाहीन होत आहे. हा दिशाहीन समाज जर घडवायचा, चांगला घडवायचा असेल आणि दिशा दाखवायची असेल तर माझ्या युवकांनो, तुम्हाला तत्पर व्हावं लागेल, तुम्हाला याचं सुजाण व्हावं लागेल, चिकित्सक वृत्तीचा अभ्यास करावा लागेल, वाचन करावं लागेल. मित्रो, ही अवस्था मोठी बिकट आहे आणि यासाठी ओबीसीच्या माझ्या युवकांनो, तुम्ही आपल्या मनातून नोकऱ्या नाहीत हा भ्रम काढून टाका आणि तुमच्यासाठी लाखो सुवर्ण संधी आहे, पण तुम्हाला शिकावं लागेल, तुम्हाला या देशाच्या व्यवस्थेला समजावं लागेल, या देशामधील कशा पद्धतीनं आमच्या युवकांच्या सोबत दुर्व्यवहार होत आहे, संविधानाच्या अंमलबजावणीचं कोणतंही कारण नाही, यामुळे आज या देशामध्ये आमच्या लोकांना पाहिजे ती संधी मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला सुजाण व्हावं लागेल, तुम्हाला शिकावं लागेल, तुम्हाला संशोधन करावं लागेल की काय अवस्था आपले, अशी का अवस्था होत आहे, का आम्हाला निर्णय भेटत नाही, का आम्हाला न्याय भेटत नाही, कशासाठी भेटत नाही, कोण आम्हाला न्याय देत नाही, याच्यावर तुम्हाला रिसर्च करण्याची गरज आहे साथियो. आणि या रिसर्च जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आमच्या जीवनाची वाटचाल व्यवस्थित होणार नाही. यासाठी आपण कन्फ्यूज राहू नका, तर आपण रिसर्च करते व्हा, आपण समजून घ्या, आपण या देशाच्या व्यवस्थेला, इतिहासाला समजा आणि आमच्या महापुरुषांना कधी वाचा. तुम्ही जय श्री राम के नारे तो बहुत लगाते हो, हम मंदिर यही बनाएंगे तो बहुत बोलते हो, लेकिन हमारे महापुरुषों ने अपने जान की बाजी लगाकर तुम्हारे लिए अच्छी व्यवस्था बना के रखी है, उसका क्या? उसके बारे में कभी पढ़े? उसके बारे में कभी सोचे? मेरे युवा साथियों, इसके बारे में आप सोचना चालू करो. आप हमारे महापुरुषों को पढ़ो. अरे, जिस देश में महिलाओं को पढ़ने का अधिकार नहीं था, वो अधिकार Savitribai fule ने दिया. तो आज मेरी महिलाएं डॉक्टर बाबू साहब बनकर अच्छे कपड़े पहनकर एक ऑफिस में सम्मान से बैठती है. ये किसकी then है? लेकिन मेरी ओबीसी की महिलाएं मंदिर में भीड़ लगाती है और वो ओबीसी महिलाएं मंदिर में भीड़ लगाती है, लेकिन Savitribai fule की जयंती आती है तो कभी वो मंच पे बैठती नहीं, कभी वो सुनती नहीं कि उसकी क्या हालत थी, उसको कितना तकलीफ हुआ, कितना दर्द हुआ. ये मेरे महिलाओं, आप भी सुधर जाओ, आप भी सुधर जाओ. आपको किसने सम्मान दिया, उस इतिहास को जिस दिन आप भूलना चालू करोगे, उस दिन तुम्हारी बेटियां सुरक्षित नहीं रहने वाली है. आपकी बेटियों को क्या होगा ये आपके नजर के सामने होने वाला है. इसके लिए हमारे महापुरुष को पढ़कर समाज में कुछ महिलाओं को बताओ और ये समझाओ कि हमारी देश की स्थिति क्या है, हमारे गौतम बुद्ध के काल से हमारी स्थिति क्या थी, हमारे अशोक सम्राट के स्थिति में महिलाओं की क्या स्थिति थी, हमारे बड़े राजा के राज में हमारे महिलाओं की क्या स्थिति थी, आज क्या स्थिति है. आज न्याय की अपेक्षा सब महिलाएं कर रही है साथियों. इसलिए मेरे युवाओं, मेरी महिलाओं, आप जागरूक हो जाओ. जीना इतना बड़ा नहीं है, हम सोचते हैं उतना कुछ नहीं है. इसलिए मेरे सभी युवाओं साथियों, हमने जो ट्रेनिंग का आयोजन वहाँ करते हैं, कभी आपको आमंत्रित करते हैं तो आपका समय निकाल कर जरूर सुने, जरूर पढ़े और अच्छे बने और आगे बढ़कर इस समाज के लिए कुछ करे. यही अपेक्षा के साथ हमारे जो सर लोग हैं उन्होंने वो बहुत बड़ा विद्यापीठ स्थापन किए हैं. तो भी साथियों, जय फुले, जय शाहू, जय भीम, जय भारत, जय संविधान.